नेहा, तुला कशी वाटली? तुम्हाला आवडली? छान आहे मिसळ, सर्वांना आवडली. जस्ट टेम्पल समोर होतं, एक छोटंसं हॉटेल होतं, मी बोललं तर खाऊन घेऊ. पुरणपोळी सुद्धा आली आहे तुपासोबत. पुरणपोळी आणि बासुंदीचं कॉम्बिनेशन सुपर्ब लागतं, आपण ते ट्राय करूया. सो नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. सो शेवटच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की आम्ही वायर रोड पुण्याला आलो. ते का आलोय पुण्याला? आज आम्ही एकदम ऑल सेट रेडी झालोय, कारण की आज आपण जात आहोत श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाला, माझ्या बाप्पाला आपण जात आहोत. आणि आज आम्ही तिथे जाऊन दगडूशेठ बाप्पाचे दर्शन करणार आहोत आणि दर्शनासोबत अभिषेकही करणार आहोत. सो वाजले आहेत सकाळचे 7:30. We are late as usual. आणि नेहा पण रेडी झाले. नेहा खूप छान दिसतेस, खरंच खूप सुंदर दिसतेस. मस्त नेहा फुल साडीमध्ये रेडी आणि तिने मस्त ते गजरा पण मोल्ड केला. सिरियसली यार नेहा, खरंच सुंदर दिसतेस. काजळ लाव तू. <laughs> तर आता लग्नानंतर आम्ही फर्स्ट टाइम बाप्पाला चाललोय, अभिषेक करू, दर्शन वगैरे करू. फोन जरी ते अनफॉर्च्युनेटली आत अलाउड नसेल, पण जेवढं तुम्हाला दाखवता येईल तेवढं आम्ही तुम्हाला दाखवू. आता आम्ही आमच्या हॉटेलवरून रेडी होऊन ऑलमोस्ट निघत आहोत. सो आता आम्ही कॅब केली आणि आता आम्ही चाललोय दगडूशेठ बाप्पाच्या दर्शनासाठी. आम्ही मंगळवार पेठेत राहत होतो, इथून हार्डली 5 मिनिटाच्या अंतरावर आहे मंदिर. इथे बाजूला आहे पुणे रेल्वे स्टेशन. आपण बाप्पाच्या इथे पोहोचलो आहोत. अर्टिगाच केली आम्ही, कारण की आमची कॅब जरा पण भेटली छान, त्यामुळे पटपट येता आलं. आणि संडे असल्यामुळे बाप्पाला गर्दी पण आहे, तुम्ही पाहू शकता तुम्ही. गणपती बाप्पा मोरया. चला इथे उतरूया आपण, आज जाऊया आपण आता. मी पोहोचलोय. चला दादा, thank you.
Okay, thank you.
So पोहोचलोय आम्ही आता बाप्पाला. येस, पावती फाडली आम्ही इथून. 500 रुपये 2 लोकांचा अभिषेक होणार आहे. वाजले 9:45. आता आमचं दर्शन अभिषेक करून झालंय. आता आम्ही इथून निघतोय. खूप छान दर्शन झालं. फोन अलाउड नव्हता म्हणून काय शूट नाही केलं. आम्ही जस्ट दगडूशेठ टेम्पलच्या खाली पाशीच आलोय मिसळपाव खायला. पुण्यात आलोय तर मिसळ तर झालीच पाहिजे. एकदम झणझणीत मिसळ आहे तरी रस्स्यासोबत. मिसळ आता मेन ही तरी असते ना, यानेच टेस्ट येते. त्याला मी टेस्ट करून तुम्हाला रिव्ह्यू सांगतो कसा आहे. छान आहे, तशी स्पायसी आहे. नेहा, तुला कशी वाटली? तुम्हाला आवडली? छान आहे मिसळ, सर्वांना आवडली. जस्ट टेम्पल समोर होतं एक छोटंसं हॉटेल होतं, मी म्हणलं तर खाऊन घेऊ.
साबुदाणा वडा लिहित नाही, साबू वडा.
जस्ट लाल महल आणि शनिवार वाड्याच्या जस्ट बाजूलाच आहे. आणि इथे आहे आपल्या लाल महल. सगळे मस्त सजून आम्ही चाललोय, जसं काय लग्नावरनच आलोय. असं वाटतं लग्नावरून आलोय आपण, का लग्नाला चाललोय. सो आता लाल महल वगैरे बघून झालं. आता आम्ही चितळे बंधूकडे चाललोय, कारण की पुण्यामध्ये चितळे बंधूंचं ना सुट्ट तूप मिळतं. डब्बा वगैरे घेऊन तूप घ्यायला चाललोय. सो तूप वगैरे घेऊन आम्ही आमच्या हॉटेलवर जाऊ पुन्हा. वाजले 11:15. सो आता दुपारचे वाजले आहेत 2 आणि आम्ही आता आलो आहोत लंचला. मी विष्णुवर्धनला आलो आहोत जेवायला. तर सगळे जमलेत, प्राची पण आली आहे, किकू पण आली आहे. हॅलो. इथे थाली सिस्टम आहे, आता हे खाऊया आपण. Lunch scene in Pune.
आमचं आता फूड तर स्टार्ट झालंय. मिनी बटाटा वडा, चटणी आहे आणि मेन तर बासुंदी आहे, माझी फेवरेट. गेला आणायला. मग ही आहे फणसाची भाजी. वाव. आणि आहे मस्त ब्राह्मणी स्टाईल बटाट्याची भाजी. ते ताट संपूर्ण भरू दे, मग तुम्हाला दाखवेन यात काय काय ते. पुरणपोळी सुद्धा आली आहे तुपासोबत. पुरणपोळी आणि बासुंदीचं कॉम्बिनेशन सुपर्ब लागतं, आपण ते ट्राय करूया. गरम गरम पोळी, बासुंदी, खूप छान. आणि थोडंसं गोड खाल्लं रे तिखट हे लागतंच. हा मस्त बटाटा वडा छोटूसा. कसं वाटलं नाही प्राची, कसं वाटलं
एकदम छान, एक नंबर.
सगळ्यांना आवडलं. लास्ट टाइम पण आम्ही आलेलो इथे स्पेशली त्यासाठी. मी सगळं संपवतो आणि तुम्हाला कॅच करतो. 3 वाजायला ऑलमोस्ट आणि आमचं जेवण वगैरे करून झालंय. असं आमचं पुणे टूर होतं. मुंबईवरून काल आम्ही पुण्याला आलेलो, दगडूशेठ बाप्पाचं दर्शन घेतलं, नाश्ता केला, कझन्सला भेटलो, लंचही केलं. सो या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. मी सौरव तुमचा निरोप घेतो पुण्यावरून. बाय.